नमस्कार, जय भीम. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, रिपब्लिकन पक्षाचे भूतपूर्व राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समाजभूषण आदरणीय पितृतुल्य काकासाहेब खंबाळकर यांच्या पत्नी दिवंगत जया काकी भालेराव खंबाळकर यांचे अकरा एक दोन हजार चोवीस रोजी पहाटे सात पाच वाजता निधन झाले होते. त्यांचा जलदान विधी व पुण्यानुमोदन कार्यक्रम उद्या एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान पवई या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, लीला आई भालेराव, भाऊसाहेब भालेराव, वैशाली भालेराव, प्रियाताई चंद्रशेखर केदारे, रमाताई सुहास गवारे, सूरजताई गणेश मूर्ती, नातवंडे विहान, अर्णव, तनिष, शरव, रमय आणि भालेराव परिवार, केदारे, गवारे, मूर्ती परिवार यांनी केले आहे. भाऊसाहेब भालेराव हे चिरंजीव आहेत काकींचे आणि त्यांनी काकींच्या उद्याच्या जलदान विधी आणि पुण्यानुमोदन कार्यक्रमाच्या निमित्ताने जो लेख लिहिला आहे, ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्या या ठिकाणी आम्ही सादर करत आहोत. कालकथित जया काकी भालेराव खंबाळकर यांचा अल्प परिचय. ढका आई आणि भागाजी वाघमारे यांची कन्या. इसवी सन एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी चिकणी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे त्यांचा जन्म झाला, म्हणून जयवंत असे नाव ठेवले. कार्यकर्ते रभाजी वाघमारे आणि भागाजी वाघमारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करत होते. त्यावेळी वसतिगृहात जी काम जी मुले शिक्षण घेत होते तेव्हा हिंदू, न्हावी, महार, मांग, चांभार, ढोर या अस्पृश्य मुलांचे केस कापत नसत. तेव्हा रंभाजी वाघमारे व भागाजी वाघमारे घोड्यावर बसून जात व संगमनेर, सिन्नर येथील मुलांना धान्य जमा करून देत आणि त्यांचे वस्त्रे आणि केस कापत. अशा समाजसेवकाच्या घरात जयवंता यांचा जन्म झाल्याने घरातूनच सामाजिक चळवळीचे बाळकडू त्यांना मिळाले होते. शिक्षण घेत असतानाच त्यांचे लग्न रघुनाथ दशरथ भालेराव तथा काकासाहेब खंबाळकर यांच्यासोबत इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली बौद्ध पद्धतीने झाले. पुढे त्या जया काकी भालेराव खंबाळकर या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. बंडखोर रिपब्लिकन ऐक्यवादी चळवळीत त्या सक्रिय होत्या. समता आंदोलनमध्येही त्या कार्यरत होत्या. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांना महिलांच्या प्रश्नावर दोन वेळा घेराव टाकला होता. रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य झाले तेव्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा म्हणून त्या कार्यरत राहिल्या. झोपडपट्टीचे प्रश्न, बौद्धांना आरक्षण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याचे मोर्चे अशा अनेक आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. भटक्या विमुक्तांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न यात स्वतः लक्ष घालून जया काकींनी नेहमी सहकार्य केलेले आहे. विशेष म्हणजे घरात येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना लक्षात राहील अशी आपुलकीची वागणूक काकींनी दिलेली आहे. घरी येणारा प्रत्येक व्यक्ती जेवल्याशिवाय किंवा चहा घेतल्याशिवाय काकींनी कुणाला जाऊ दिले नाही. अतिशय मनमिळावू व आनंदी स्वभाव म्हणून समाजात काकी आदरास पात्र झाल्या. लोक जोडणे हा पूर्वीपासूनच आदरणीय पितृतुल्य काकींचा स्वभाव होता. अशा भावना भाऊसाहेब भालेराव मुलगा यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आदरणीय आंबेडकरवादी ज्येष्ठ नेते समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्यासोबत आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आदरणीय काकी आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय होत्या. आज अचानक जया काकी यांचं निधन झाल्याने काकांच्या बाबतीत हा मोठा आघात म्हणावा लागेल. काका आणि काकींची जोडी प्रत्येक कार्यक्रमात पाहिले की आपले आई वडीलच आपल्या समोर आहेत असं माझ्यासह अनेकांना वाटायचं. अनेक कार्यक्रमामध्ये काका काकींना पाहिल्यानंतर दोन हात जोडून जयभीम केल्याशिवाय स्वतः मी सुद्धा कधी थांबलो नाही. उद्या एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ तीस वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पय पवई उद्यान मुंबई या ठिकाणी मातृतुल्य जया काकींचा जलदान विधी आणि पुण्यानुमोदन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मातृतुल्य जया काकी भालेराव यांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण आदरांजली, विनम्र अभिवादन. अभिवादक समाजभूषण काकासाहेब खंबाळकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन सेना. अभिवादक लीला आई भालेराव, भाऊसाहेब भालेराव, वैशाली भालेराव, प्रियाताई चंद्रशेखर केदारे, रमाताई सुहास गवारे, सुरजताई गणेश मूर्ती, नातवंडी विहान, अर्णव, तनित, शरद, रमय आणि भालेराव खंबाळकर केदारे गवारे मूर्ती परिवार. अभिवादक रिपब्लिकन सेना परिवार. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत, रिपब्लिकन पक्षाचे भूतपूर्व राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि इंदू मिल आंदोलनाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या पक्षाचे संघटनेचे रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय समाजभूषण पितृतुल्य काकासाहेब खंबाळकर यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय मातृतुल्य जया काकी भालेराव यांच्या पवित्र स्मृतीस रिपब्लिकन सेना परिवाराचे विनम्र अभिवादन.
आदरणीय मातृतुल्य जया काकी भालेराव यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक Maharashtra Sandhya YouTube news channel परिवार, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.